कावळा घरासमोर ओरडत असल्यास काय होते? हे शुभ संकेत असतात. कावळा अंगणात अंगणासमोर ओरडणे हे अनेकदा शुभ किंवा अशुभ संकेत मानले जाते. हे वेगवेगळ्या संस्कृती आणि व्यक्तीनुसार बदलू शकते. काही लोक मानतात की कावळा ओरडल्यास वाईट घटना घडू शकतात, तर काही जण ते शुभही मानतात. पंचांगानुसार पितृपक्ष भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी सुरू होते आणि आश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येला समाप्त होते. असे म्हणतात की पितृपक्षाच्या काळात पितृ जमिनीवर येतात आणि जेव्हा आपण त्यांच्या मोक्षासाठी श्राद्ध, तर्पण किंवा दान करतो तेव्हा ते प्रसन्न होऊन आपल्याला शुभाशीर्वाद देतात. तर कावळ्या ओरडण्याचे हे आहेत शुभ संकेत. जर कावळा आपल्या घराच्या छतावर बसून ओरडल्यास काही चांगली बातमी किंवा इच्छा पूर्ण होण्याची शक्यता असते. कावळा पाणी पिताना दिसणे हे घरात शांती आणि समृद्धीचे लक्षण मानले जाते. कावळा येऊन एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर बसल्यास घरात आर्थिक अडचणी येऊ शकतात असे मानले जाते. तर कावळा घराच्या छतावर बसल्यास ते शुभ लक्षण मानले जाते. कावळा घराच्या जवळ किंवा अंगणात येऊन ओरडल्यास काहीतरी नवीन किंवा चांगली घडण्याची शक्यता असते. कावळा येऊन घराच्या जवळ बसला तर ते संरक्षणाचे लक्षण असू शकते. कावळा दिसणे हे स्वातंत्र्य आणि येण्याचे स्वातंत्र्य येण्याचे किंवा बदलाचे प्रतिनिधित्व करते असेही मानले जाते. आता आपण पाहूयात अशुभ संकेत. अशुभ संकेत. कावळा रात्री ओरडल्यास ते अपशकुन मानले जाते. कावळा येऊन एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर बसल्यास घरात आर्थिक अडचणी येऊ शकतात असे मानले जाते. कावळ्याने काकस्पर्श केल्यास ते अशुभ मानले जाते. पण जर तुम्ही झाडाखाली असाल आणि एक खाद्यपदार्थात घेऊन जात असाल तर ते अशुभ मानू नये. कावळ्याच्या आवाजाचा अर्थ कावळ्याच्या आवाजाचा अर्थ त्याच्या बोलण्याच्या पद्धतीवर, वेगावर आणि ताकदीवर अवलंबून असतो. कावळा ओरडण्याने तो कुटुंबातील सदस्यांना धोक्याबद्दल किंवा अन्न स्रोताबद्दल सावध करू शकतो. निष्कर्ष. कावळा अंगणासमोर ओरडणे हे केवळ एक संकेत आहे आणि त्यावर जास्त विश्वास ठेवणे योग्य नाही. यावर विश्वास ठेवण्याऐवजी आपण आपल्या कामावर आणि जीवनात सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे आवश्यक आहे. कावळा एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर बसल्यास कावळा डोक्यावर बसणे हा अशुभ संकेत मानला जातो. असे मानले जाते की जर कावळा येऊन एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर बसला तर घरातील आर्थिक अडचणी निर्माण होणार आहे किंवा त्याच्या मानसन्मानात घट होणार आहे याचा हा संकेत आहे. छतावर बसलेले कावळे. जर कावळा येऊन घराच्या छतावर बसला आणि काव काव करू लागला तर ते शुभ लक्षण मानले जाते. हे घरी पाहुण्यांचे आगमन सूचित करते. घरात पाहुणे येणे शुभ मानले जाते. यामुळे घरात सुख समृद्धी येते.
एखाद्या पोळीचा तुकडा घेऊन उडणे. जर कावळा चोचीत पोळीचा तुकडा घेऊन उडताना दिसला तर ते देखील शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ तुमच्या काही मोठ्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. काही चांगली बातमीही मिळू शकते. अनेक कावळे एकत्र काव काव करत असतील तर घराजवळ किंवा छतावर कळपात कावळे एकत्र ओरडत असतील तर ते अशुभ लक्षण मानले जाते. कुटुंबातील एखाद्या सदस्यावर मोठा धोका संभवतो. दक्षिणेकडे तोंड करून कावळा ओरडत असेल तर जर कावळा दक्षिणेकडे तोंड करून ओरडत असेल तर ते अशुभ संकेत मानले जाते. हे कुटुंबातील एखाद्या व्यक्तींच्या मृत्यूचे संकेत देते. हे कुटुंबातील सदस्यांच्या गंभीर आजाराचे किंवा अपघाताचे लक्षणही मानले जाते. नैवेद्य खाल्ल्यावर जर कावळा विहिरीच्या पाळीवर, नदीकाठावर किंवा कोणत्याही जलयुक्त घाटावर जाऊन बसल्यास हरवलेली वस्तू परत मिळते. खटला सुटतो आणि धनधान्य लाभतं. नैवेद्य खाल्ल्यावर जर कावळा बंगला किंवा घराच्या पोटमाळ्यावर किंवा हिरव्या झाडावर जाऊन बसल्यास अकस्मात धनलाभ प्राप्तीचे योग असतात. आपल्या तोंडात पोळी, फळ किंवा मांसाचा तुकडा दाबलेला कावळा बघितल्यास कामात यश लाभते. कावळा गायीच्या पाठीवर बसून आपली चोच रगडताना दिसल्यास उत्तम भोजनाची प्राप्ती होते. कावळा आपल्या चोचेत कोरडे गवत घेऊन जाताना दिसल्यास धनलाभ होतो. कावळ्याच्या चोचेत फुले, पाने दिसल्यास इच्छा पूर्ण होते. कावळा धान्याजवळ बसलेला दिसल्यास धान्यलाभ होतो आणि गायीच्या डोक्यावर बसलेला दिसल्यास प्रियजनांची भेट होते. उंटाच्या पाठीवर कावळा दिसल्यास यात्रा कुशल होते. डुकराच्या पाठीवर कावळा बसलेला दिसल्यास प्रचंड संपत्ती मिळते. जर कावळा धुळीत लोटताना दिसला तर त्या जागी पाऊस पडण्याची शक्यता असते. घराबाहेर कावळा जास्तच कावकाव करू लागल्यावर घरात नेहमी म्हटलं जातं की आज घरात पाहुणे येणार. बरेचदा कावळा बसायला आणि फांदी तुटायला असंही घडतं. पण अनेकदा आपल्याकडे कावळ्यांची कावकाव सुरू झाल्यावर अनेक संकेत असतात असे ज्योतिषशास्त्रानुसार म्हटलं जातं. आपल्याकडे कावळ्याला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आले आहे. अगदी प्राचीन काळापासून कावळ्यांना आपल्याकडे शुभ आणि अशुभ शकुनांमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. कावळ्याने अमृताची चव चाखली होती असा अनेक प्राचीन कथांमध्ये उल्लेख करण्यात येतो. तर कावळ्याला दिलेले अन्न हे आपल्या पितरांना मिळते असा आशीर्वाद श्रीरामाने कावळ्याला दिल्यामुळेच बारावीला अथवा श्राद्धाला श्राद्धाला पितरांना अर्थात कावळ्यांना अन्न देण्यात येते असं सांगण्यात येते. कावळा हा शनिदेवाचे वाहन असून कावळ्याला शरीरात आत्मा प्रवेश करून पितरांच्या स्वरूपात जेवतो अशी आख्यायिका सुद्धा आहे.
तर कावळ्यांना भविष्यात ज्या घटना घडतात त्यांचे आधीच संकेत मिळत असतात असे सुद्धा समजण्यात येते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.